Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेश निकावंडे. आपण पाहतात Vishwa 24 news. Wagdari Vishwa 24 news reporter Hanumant Ghode. आज दिनांक 28/4/2022 रोजी वागदरी परिसरात जोरदार अवकाळी पाऊस व गारपीट झाले असून सोसाट्याचा वारा सुटून अनेक घरांची पत्रे उडून वागदरी शिवरवाडी येथील घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शिरववाडी येथे वीज पडून मलकन्ना भीमाशा घोदे यांचा मुर्रा जातीचा अंदाजे 1,20,000 किमतीचा म्हैस मृत झाला आहे.
ನಾಯಿ ನಾಯಿ ಹ್ಯಾಂಗ ಬಡ್ದಾಡ್ತ ನೋಡ್ರಿ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.